लाखाचं मताधिक्य जर सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिलं नसतं तर दुर्दैवानं आम्हाला नको तो दिवस बघायला मिळाला असता. परंतु सिंधुदुर्गवासियांचे मनापासून या ठिकाणी आभार मानीन की त्यांनी ह्या विजयामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं. कारण ती निवडणूक एवढी कठीण झाली होती की संविधानाबद्दल असलेला अपप्रचार चालू होता, मुस्लिम समाजानं अपप्रचारमध्ये सहभागी झाले होते. अशा वेळी उमेदवार निवडून येताना कठीण होतं, परंतु राणे साहेबांसारखाच उमेदवार होता म्हणूनच तो निवडून आला, एवढं मात्र निश्चित आहे. आणि त्याच्याकरता चव्हाण साहेब असतील, नितेश साहेब असतील, निलेश साहेब असतील, या सर्वांनीच मेहनत घेतली, सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं आणि आपल्याला तो विजय संपादन झाला. पंचेचाळीस वर्षानंतर साहेब या जिल्ह्यामध्ये कमळ फुललं राणे साहेबांच्या रूपानं, आणि तो क्षण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सुखावह होता. आणि त्याच्यानंतर गेले सहा महिने जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा अन्य कार्य कुठले कार्यालय असतील, आम्हाला निश्चितपणे कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळायला लागली एवढं मात्र नक्की आहे. तो दरारा हा राणे साहेबांचा आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये निश्चितपणे बळ मिळालं एवढं मात्र जिल्हाध्यक्ष म्हणून मी ठामपणे सांगू शकतो. त्याचबरोबर आता कार्यकारी अध्यक्ष म्हणून चव्हाण साहेबांची निवड झाली. भारतीय जनता पार्टीच्या एवढ्या मोठ्या इतिहासात पहिल्यांदाच कोकणातला माणूस आता कार्यकारी अध्यक्ष म्हणून होणार आहे आणि भविष्यात ते पक्षाचे अध्यक्ष सुद्धा होणार आहेत. ही आपल्या दृष्टीनं, रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं किंवा कोकणाच्या दृष्टीनं अतिशय भाग्याची घटना आहे. आणि हे घडत असतानाच या जिल्ह्याच्या प्रशासकीय यंत्रणेमधनं या भागातले जनतेचे प्रश्न सुटावेत आणि कार्यकर्त्यांना बळ देण्याकरता माननीय नितेश साहेबांची याच ठिकाणी संपर्क मंत्री म्हणून नेमणूक झाली. हा त्रिवेणी संगम हा जुळवून आलाय. परंतु साहेब हे करत असताना मगाशी दादा दळीने सांगितलं की कुठल्याही विकासाचे आमच्याकडे निधी नसताना सुद्धा हे कार्यकर्ते एका विचारानं अजूनही पक्षाशी ठामपणे आहोत. निधी नाही मिळत आहे, आम्हाला माहिती आहे, समजतं, आम्ही कार्यकर्त्यांना नाही देऊ शकत निधी. पाच लाखाचा निधी देताना सुद्धा आमची हालत होती. परंतु तरी सुद्धा आता जे काय कॅटलॉग येतं आपलं दररोजचं सभासद नोंदणीचं, त्यात आम्ही मागेच दिसतोय. आता मी ते कारण सांगणार नाही की आमच्याकडे विकास निधी नाही म्हणून, परंतु साहेब एवढं पण सांगेन की काही विकास निधी नसताना सुद्धा हे कार्यकर्ते सभासद नोंदणीमध्ये काय नाही काहीतरी काम करतायत. म्हणजे आम्ही महाराष्ट्राच्या संपूर्ण नकाशात आम्ही खाली दिसत असू, पण साहेब या गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला एकही जागा मिळाली नाही. आम्ही तरी सुद्धा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असं कुठं म्हणत नाहीत की आम्हाला जागा मिळेल न मिळेल, आम्हाला भविष्यातलं काय आहे. भविष्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, नगर परिषद निवडणुका युती म्हणून लढणार आहोत, त्यावेळी काय होईल हाही विचार करत नाही. परंतु पक्षानं जे काम दिलं आणि ते गरजेचं काम आहे आणि ते प्राथमिक सदस्य नोंदणं हे कार्यकर्त्याचं पहिलं काम आहे, हे कर्तव्य समजून आपण सगळेजण काम करतोय.